नमस्कार, मी कल्याणी. आज आपण माने सरांच्या घ- घरी आलो होतो आणि आपल्याला भिसे सर लाभले. आज आपण इथे छोटासा वाचक संवाद घेतला. त्यामध्ये भिसे सरांनी आपल्याला फार फार माहिती सांगितली. जसं की त्यांनी बंजाराचा बंजारा मुले कशी असतात याचा अनुभव त्यांनी घेतलेला आहे. त्याचप्रकारे आपल्याला कोणती गोष्ट समजेल याविषयी त्यांनी आपल्याला छान माहिती सांगितली. त्यांनी असं पण सांगितलं की त्यांनी कोणकोणत्या ठिकाणी कसे काम केले आणि अ, किती काम केलं हे पण सांगितलं. आणि बंजारा समाज हे असं असं एक समाज आहे की ज्यातल्या स्त्रिया ज्या असतात त्या अम, पुरुषांना आऊजाऊ बोलत नाहीत. तर त्यांनी असं पण म्हणाले की आपण इतर समाजातील ज्या छान गोष्टी आहेत त्या आपण घेतल्या पाहिजेत. आपल्या अ, आपल्या समाजामध्ये अ, जास्त तर मुलं पोलीस पोलीस डिपार्टमेंटमध्ये जाऊ शकतात, कारण की त्यांनी त्याने जर ते जर ठरवलं तर ते करू शकतात. फक्त तेच नाही तर आपण वेगवेगळ्या ठिकाणी पण जाऊ शकतो हे पण मला वाटतं. आणि मित्रांनो, आज भिसे सरांनी आपल्याला फार छान माहिती सांगितली. सरांचे मी फार फार आभार मानते की त्यांनी आम्हाला खूप की त्यांनी आम्हाला एवढी छान माहिती सांगितली. धन्यवाद.